मी बऱ्याच वेळा मारुती मंदिराला येते. माझ्या जन्माच्या अगोदर माझ्या कुटुंबाचे या कन्हेरीच्या मारुतीरायावर विश्वास, श्रद्धा, निष्ठा आहे. आजी आजोबांपासून सुरू आहे ती श्रद्धा, निष्ठा आजही आहे. आज हनुमान जयंतीनिमित्त सगळ्या भक्तांना शुभेच्छा देते. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झालेला आहे, तर काही ठिकाणी प्रचंड उन्हाळा आणि दुष्काळाची परिस्थिती आहे. मी सातत्याने महाराष्ट्र सरकारला विनंती करत आलेली आहे की तुम्ही काहीतरी मार्ग काढा, सगळीकडे पाण्याच्या आणि दुष्काळाचे नियोजन करा. पक्षफोड, घरफोड यामध्ये सरकार व्यस्त आहे. पाण्याचे नियोजन करण्यामध्ये या सरकारला अपयश आले आहे. युगेंद्र पवार यांचे बारामतीत भावी आमदार फ्लेक्स लागलेले आहेत, याबद्दल मला माहिती नाही.
मी बऱ्याच वेळा येते आणि कन्हेरीला तर आमचे कुटुंबाचे माझ्या जन्माच्या आधीपासूनचं जे विश्वास, प्रेम, आदर, श्रद्धा आहे ती आमच्या आजोबा आजींपासून आहे आणि तीच प्रथा पुढची पिढी आम्ही सगळेच मिळून करतो. सगळ्या भक्तांना शुभेच्छा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि काही ठिकाणी प्रचंड उन्हाळा आणि दुष्काळाची परिस्थिती आहे. मी डिसेंबरपासून सातत्याने महाराष्ट्र सरकारला विनंती करत आली आहे की तुम्ही काहीतरी मार्ग काढा आणि सगळीकडे पाण्याचं आणि दुष्काळाचं नियोजन करा. पण सातत्याने पक्षफोड, घरफोड या सगळ्यामध्ये इतकं हे सरकार व्यस्त आहे की पाण्याचं नियोजन करण्यात त्यांना अपयश आलं.
Loknayak news.